हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या क्लास 12च्या या भूगोलच्या लेक्चरमध्ये. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण डिस्कस करणार आहोत टॉपरची आन्सर शीट, जे की 2023 बोर्डाची आहे, भूगोल विषयाची. तर बघू शकता इथे त्याला किती मार्क मिळाले आहे, 77 77 78 78, म्हणजे 98 मार्क मिळाले भूगोलमध्ये. 78 इकडून आणि 20 इंटरनलचे, असे 98, 100 आउट ऑफ 98 मार्क्सला भूगोलमध्ये मिळालेले आहे. म्हणजे 98 गुणाची ही उत्तरपत्रिका आहे, एकदम आदर्श उत्तरपत्रिका आहे. एक टॉपर कसा त्याची उत्तरपत्रिका लिहितो किंवा तो कसा पेपर प्रेझेंटेशन करतो हे आपल्याला यातून माहीत पडेल. तर इथे बघू शकता त्याला प्रश्न क्रमांक 1 ए 5 पैकी 5 पडले, बी 5 पैकी 5, सी 4 पैकी 4 आणि डी 5 पैकी 5. ओके, इथे सी मध्ये 1 मार्क कटला, म्हणजे असे 20 पैकी 19 मार्क पडले त्याला. आणि टॉपर जर बनायचे असेल तर तुम्हाला ऑब्जेक्टिव्हमध्ये एकही मार्क चुकू द्यायचा नसतो. याला बघा फक्त एकच मार्क कमी पडला आहे, नाहीतर आउट ऑफ आउट मार्क्स असते त्याला. तर क्वेश्चन 1चा बघा याने कसा हेडिंग टाकले, प्रश्न क्रमांक 1, त्याला अंडरलाईन सुद्धा केलेला आहे. Then त्याने अ लिहिला, प्रश्न क्रमांक 1 मधला अ. मग 1 मधला अ जो आहे तिथे बघा अ ब क, साखळी पूर्ण करा असतो पहिला प्रश्न आपला. पहिला प्रश्न आपल्याला काय असतो, साखळी पूर्ण करा. तर त्याने बघा सागरी वाहतूक, बंदराचा विकास, व्यापारास अनुकूल अशी एक साखळी पूर्ण केली. दुसरी कार्यशील लोकसंख्या 15 ते 59 वयोगट आणि मनुष्यबळाची उपलब्धता. तिसरी दंतूर किनारा, प्लवंग आणि मासेमारीस पूरक. 4 माथेरान, पर्यटन आणि तृतीयक व्यवसाय. पाचवा आहे मृदाशास्त्र, मातीची निर्मिती व गुणधर्म चेक करते, त्याला प्राकृतिक भूगोलात मोपलं जाते. तर अशा साखळ्या पूर्ण करायच्या आहे. पाचही तुम्ही साखळ्या योग्यरित्या लावल्या तर तुम्हाला 5 पैकी 5 गुण मिळेल. असाच टेबल ड्रॉ करायचा आहे, जसा प्रश्नपत्रिकेत टेबल दिला जातो. अ ब क, अ मध्ये काही चेंज करायचा नसतो, अ चे चारच्या पाचीच्या पाचही घटक लिहून घ्यायचे असतात आणि ब आणि क हे त्याच्या अकॉर्डिंग चेंज करायचे असतात की याचं उत्तर काय असणार त्याच्या पुढे लिहायचं. जसं ब मधलं हे इथं असेल तर याला वरती लिहायचं उत्तरमध्ये. कळाल तुम्हाला, अशा प्रकारे उत्तर लिहायचं आहे. तुम्हाला 2023ची बोर्ड पत्रिका अपलोड झाली आहे, तुम्ही याच्यासोबत कंपॅरिझन करून चेक करू शकता. प्रश्न क्रमांक 1 ब मध्ये बघा, लोकसंख्येचे वितरण सर्वत्र समान असते. चूक की बरोबर लिहा होता प्रश्न ब 1 मधला. तर लोकसंख्येचे वितरण सर्वत्र समान असते का? नाही, सर्वत्र असमान असते. ऑस्ट्रेलियामध्ये बघितलं तर दक्षिणेकडेच लोकसंख्या आहे, उत्तरेस कोणतीही लोकसंख्या नाही. भारतात बघितलं तर लडाख क्षेत्र, थर येथे कमी लोकसंख्या, तर महाराष्ट्र, उत्तर प्रदेश येथे जास्त लोकसंख्या आहे. म्हणजे लोकसंख्येचे वितरण हे असमान असते, सर्वत्र समान नसते, त्यामुळे हे विधान चुकीचे आहे. दुसरं होतं भौगोलिक विविधता ही व्यापारास कारणीभूत नसते. तर भौगोलिक विविधता ही व्यापारास कारणीभूत नसते. तर हे विधान चुकीचं आहे, कारण भौगोलिक विविधतेमुळे व्यापाराच्या स्थानिकीकरणावर परिणाम करतात, त्यामुळे हे विधान चुकीचे आहे. आता तुम्ही हे विधान नाही लिहिलं तरी चालेल, डायरेक्ट एक प्रश्न टाकायचा, उत्तरची अशी रेष द्यायची आणि हे विधान चुकीचे आहे किंवा हे विधान बरोबर आहे, हे विधान चुकीचे आहे, असं तुम्हाला लिहायचं. फक्त टाईम वाचला. ज्याला वाटतं की माझा पेपर 3 तासात कंप्लीट होऊ शकतो तर त्याने असं लिहिलं तर चालेल. पण ज्याला वाटतं की आमचा सराव पेपरमध्ये माझा भूगोलचा पेपर राहिला होता तर त्याने त्याचा टाईम वाचवण्यासाठी, वेळ वाचवण्यासाठी काय करायचं आहे, प्रश्न न लिहिता डायरेक्ट उत्तर लिहायचं आहे. आता बघा, तिसरा प्रश्न होता, प्रादेशिक विकास हा प्राकृतिक रचनेवर अवलंबून असतो. तर बरोबर आहे, हिमालयाची प्राकृतिक रचना उंच, तीव्र उंच असते, त्यामुळे तिथे विकास कमी आढळतो, कारण तिथे व्यवसाय कमी विकसित होतात. परंतु मंद उताराचे प्रदेश असेल तिथे जास्त विकास झालेला पाहायला मिळतो, त्यामुळे हे विधान बरोबर आहे. चौथं होतं भूगोल विषयाचे स्वरूप गतिशील आहे, हे विधान सुद्धा बरोबर आहे. पाचवा आहे भूगोल विषयाचा अभ्यास आंतरशाखीय आहे, हे विधान सुद्धा बरोबर आहे. नंतर एक मधला क प्रश्न होता, हां, तर जे ऑप्शन दिलेले असतात 4, त्यापैकी योग्य पर्याय निवडायचा होता. तर बघा, अक्षांशाशी थेट संबंध नसलेला प्राथमिक व्यवसाय खाणकाम, खाणकामाचा अक्षांशाशी कोणताही संबंध नाही, अक्षांशाशी खाणकामाचा कोणताही संबंध नाही. दुसरा होता संयुक्त संस्थाने औद्योगिक विभाग देशाच्या ईशान्य भागात स्थापन झाले आहे, कारण तेथे वाहतूक मार्गाची केंद्रीकरण आहे संयुक्त संस्थानामध्ये, म्हणजे USA मध्ये. आणि बघा, हा प्रश्नाचा जेव्हा तुम्ही पर्याय निवडायचा असतो तिथे तुम्हाला काय करावं लागेल, तर प्रश्न लिहावा लागेल आधी. नंतर आहे ट्रान्स ऑस्ट्रेलिया लोहमार्ग स्थानक पर्थ टू सिडनी. आणि नंतर बघा त्याने एक एक प्रश्न झाल्यावर कशी पेन्सिलने एक रेष मारली, हे बघा पेन्सिलने रेष मारलेली तुम्हाला दिसत असेल, आणि उत्तराला सुद्धा अंडरलाईन केलं आहे, हे तुम्हाला शिकायचं टॉपरकडून, पर्थ सिडनी. नंतर स्ट्रोबो हे तत्वज्ञ या देशाचे होते. आता स्ट्रोबो जे आहे ते कुठचे होते, रोमचे होते, 8व्या प्रकरणात आहे. ग्रेस पिरियॉड्स हे पृथ्वीचे वर्णन करणारे पुस्तकाचे लेखक हेकेटस होते, आणि हेकेटसलाच भूगोलाचा जनक असं सुद्धा म्हटलं जातं. तर हेकेटस 4 पैकी 4 मार्क, एक कुठे चुकला याचा, हे बघा तिथे वाहतूक मार्गाचे केंद्रीकरण झालेले आहे, हे चुकलं आहे. संयुक्त संस्थानाचे औद्योगिक विभाग देशाच्या ईशान्य भागात स्थापन झाले आहे, कारण तिथे पंचमहाभूती सरोवर आहे क्षेत्र, कुठे, पंचमहाभूती सरोवर, म्हणून याचं हे चुकलेलं आहे. ओके, नाही तर 5 पैकी 5 पडले असते, तिथे त्याने चुकीची गलती लिहिलं आहे, म्हणजे चुकीचं उत्तर लिहिलं. नंतर प्रश्न क्रमांक 1 मधला ड बघा, ड लोकसंख्येच्या वितरण खंडानुसार चढत्या क्रमाने लावायचा आहे. आता हा सूचनेनुसार कृती करा असा प्रश्न होता. तर लोकसंख्या वितरण खंडानुसार चढत्या क्रमाने लावायचा आहे. तर दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका, आफ्रिका आणि आशिया. आशिया सर्वात जास्त आहे म्हणून वरती आला, आफ्रिका त्याच्या खाली आहे, then उत्तर अमेरिका आणि then दक्षिण अमेरिका सर्वात कमी.
Then भांडवली गुंतवणुकीनुसार उद्योगाचा चढता क्रम लावा. सूक्ष्म उद्योग पहिले येणार, नंतर लघु उद्योग येणार, नंतर मध्यम येणार, नंतर मोठे येणार. तर चुकीचा गट ओळखायचा आहे, तर ह्या चुकीचा गट आहे सातपुडा पर्वत, दख्खन पठार आहे, आल्प्स पर्वत, रॉकीज पर्वत, हे तिन्ही पर्वत आहे, सातपुडा, आल्प्स, रॉकीज, परंतु दख्खन पठार आहे, त्यामुळे हा चुकीचा गट त्याने निवडला. Then चौथं होतं अचूक गट निवडा. आता तिथे चुकीचं निवडला, इथं अचूक निवडायचं आहे. इथे 3 चुकीचे दिले राहील, एकच अचूक राहील. तर दूरध्वनी बरोबर आहे, मोबाईल बरोबर आहे, इंटरनेटसुद्धा बरोबर आहे आणि दूरदर्शनसुद्धा बरोबर आहे. हे काय संदेशवहनाचे माध्यम आहे, त्यामुळे हा अचूक गट होता, त्याने लिहिलं बरोबर. प्रश्न क्रमांक 5 मध्ये काय दिले सूचना की जगातील आंतरराष्ट्रीय विमानतळ असणारी शहरे पूर्वेकडून इकडून पश्चिमेकडे. पूर्वेकडून म्हणजे काय, तर पूर्वेकडून म्हटलं जपानकडून, पश्चिमेकडे म्हटलं तर अमेरिकाकडे. तर टोकियो जपानची राजधानी पहिली आला म्हणजे टोकियो, नंतर भारत दिल्ली, नंतर लंडन आणि नंतर न्यूयॉर्क सुद्धा बरोबर आहे. ज्याला 5 पैकी 5 पडले आहे प्रश्न क्रमांक 1 ड मध्ये. अशा प्रकारे त्याला 19 मार्क पडले आहे 20 पैकी. प्रश्न क्रमांक दुसरा असतो भौगोलिक कारणे लिहा. प्रश्न क्रमांक दुसरा असतो भौगोलिक कारणे लिहा, आणि ज्याचे महत्त्वाचे प्रश्नांचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे चॅनलवर, तुम्ही बघून घ्या. त्याचबरोबर आजपासून भूगोलचे सगळे व्हिडिओ लेक्चर रेकॉर्डेड झालेले आहेत. टॉपर आन्सर शीट असेल, मॉडेल आन्सर शीट असेल, भौगोलिक कारणे असेल, ऑब्जेक्टिव्ज असेल, त्याचबरोबर महत्त्वाचे ऑब्जेक्टिव्ह असेल आणि जे काही नोट्स आहे हँड रिटर्न 6 धड्याचे माझ्याकडे उपलब्ध आहे ते मी ग्रुपला टाकलेले आहेत. हे चॅनलवर तुम्हाला हे सर्व व्हिडिओ मिळून जाईल, त्याची प्लेलिस्टसुद्धा मिळून जाईल, तर तुम्ही चेकआउट करू शकता. किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या प्लेलिस्टची भूगोल important question for 2025 board exam याची प्लेलिस्टची लिंकसुद्धा प्रोव्हाइड करतो, तिथून तुम्ही सर्व लेक्चर बघू शकता. कोणाला वाटतं की सविस्तर उत्तर सरांनी घेतलं नाही, पण ते सुद्धा व्हिडिओ अपलोड आहे, तुम्ही त्यातून बघू शकता. तर प्रश्न क्रमांक 2 भौगोलिक कारण लिहा. वाहतुकीच्या सोयीमुळे लोकवस्तीत वाढ होते कारण. आता बघा, वाहतुकीची सोय असली तर लोकवस्तीत कशी वाढ होते, तर कोणत्याही प्रदेशाच्या विकासात वाहतूक हा घटक खूप महत्त्वाचा असतोच. वाहतूक हा वस्ती आणि उद्योगाच्या जोडणारा दुवा आहे. त्याचबरोबर वाहतुकीच्या साधनांमुळे कच्चा माल एखाद्या ठिकाणी निर्यात करून त्या ठिकाणी उद्योगधंद्यांना उभारण्यास मदत होऊ शकतो. वाहतुकीमुळे शासनाच्या विविध योजना सुविधा लोकांना आणि लोकवस्तीपर्यंत करता येतो. त्याचबरोबर वाहतुकीमुळे त्या वस्तीतील लोकांना जाण्यायेण्याची सोय होते, अनुकूल परिस्थिती निर्माण होते. त्याचबरोबर वाहतुकीच्या विकासामुळे या प्रदेशात परिणामी लोकवस्ती, नागरीकरण, औद्योगिक विकास आणि लोकांच्या सार्वत्रिक विकासास मदत होते. त्यामुळे ते लोकसंख्या वाढते किंवा लोकवस्तीत निर्माण होते आणि त्यामुळे या सर्व कारणांमुळे वाहतुकीच्या सोयीमुळे लोकवस्तीत इथे वाढ होते. 3 पैकी 3 मिळाले त्याला आउट ऑफ मार्क्स. दुसरं होतं नगरांची वाढ ही भूमी उपयोजनाशी निगडीत असते. आता नगराची वाढ आणि भूमी उपयोजन यांच्याशी निगडीत असते सांगितलं आहे. कारणे बघा किती कारणे दिले त्याने 3 मार्कला.
7 कारणांनंतर कन्क्लुजन दिलं आहे की पुढील कारणांचा विचार करता भूमी उपयोजन हे नांगराच्या वाढीस कारणीभूत असते. तर इथे 3 पैकी त्याला 3 मिळाले, पहिले 2 मिळाले होते, नंतर 3 पैकी 3 कन्वर्ट झाले होते. फायनल गोल केला आहे 3ला, त्यामुळे 3 झाले ते. तर तुम्ही हे वाचू शकता, मी हळू स्क्रोल करतो किंवा तुम्हाला स्क्रीनशॉटसुद्धा घेता येईल याचा. ओके, then सेकंडमधला थर्ड की कॅनडामध्ये लाकूडतोड व्यवसायाचा विकास झाला. कॅनडा हा जो प्रदेश आहे तो ध्रुवीय प्रदेश आहे, म्हणजे अमेरिका खंडात, उत्तर अमेरिका खंडात एकदम उत्तरेस आहे. ते बर्फाच्छादित प्रदेश आहे जिथे बर्फच असतो नेहमी 12ही मास. त्यामुळे कॅनडामधील वनप्रकार हा समशीतोष्ण सुरची पर्णवने हा प्रकार आहे. त्या प्रदेशात बघा इम्पॉर्टंट, याला हायलाईट सुद्धा केला. त्या प्रदेशातील वनातील झाडांची संख्या ही विरळ असून उंची देखील मध्यम स्वरूपाची असते. त्या प्रदेशातील लाकूड हे देखील मऊ असतो आणि वृक्षांची घनता कमी असल्याने त्या प्रदेशात वाहतुकीचा विकास देखील चांगल्या प्रकारे झाला असतो. कॅनडातील लोकसंख्या देखील कमी असून जास्तीत जास्त प्रदेश हा वनांनी व्याप्त आहे. कॅनडातील वनातील लाकूडतोड करून ते बर्फाच्या थरावर ठेवले जातात व उन्हाळ्यात ते बर्फ वितळून लाकडाची वाहतूक नैसर्गिक प्रकारेच होते, बिना खर्चाशिवाय होते. कॅनडा हा विकसित देश असल्यामुळे त्या देशातील नियम देखील सक्तीचे आहेत. आणि कापलेल्या वृक्षांच्या जागी नवीन वृक्ष लावले जाते, त्यामुळे वृक्षाची संख्या घटत नाही आणि वरील सर्व कारणांमुळे कॅनडामध्ये लाकूडतोड व्यवसायाचा विकास झालेला पाहायला मिळतो. त्याला आउट ऑफ मार्क मिळाले. नंतर त्याने लिहिलं आहे सहावा डायरेक्ट, जे 6 पैकी 4 लिहायचे असतात. तर हिमालयीन पर्वतीय प्रदेशात विकास फारसा झालेला नसतो. हे सगळे त्याचे रिझन आहे. किती रिझन दिले त्याने? 8 रिझन दिलेले आहेत. कारण तिथे मग उतार नसतो, तीव्र उताराचा प्रदेश असतो, पाण्याची उपलब्धता नसतो, शेती व्यवसाय विकसित होऊ शकत नाही, वाहतुकीच्या सोयीसुद्धा विकसित होऊ शकत नाही. हे सर्व तिथे प्रतिकूल घटक असतो. Then तृतीयक आर्थिक क्रियांमध्ये सेवा आणि विनिमय यांचा समावेश होतो. तर हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, मी दिला आहे इम्पॉर्टंट क्वेश्चनमध्ये. त्याचं उत्तर कसं लिहायचं बघू शकता तुम्ही. 4च पॉईंट लिहिले, 2 मार्क मिळाले, पण हे एक्स्ट्रा आहे, कारण मी म्हटलं ना 4च सोडवायचे असतात, याने 5 सोडवले आहेत. बघा, तृतीयक व्यवसाय हे प्राथमिक आणि द्वितीयक व्यवसायांना जोडणारा दुवा असतो. हे व्यवसाय प्राथमिक व्यवसायाप्रमाणे कोणत्याही कच्च्या मालाचे उत्पादन घेतले जात नाही. त्याचबरोबर द्वितीयक व्यवसायाप्रमाणे कोणत्याही प्रकारचा कच्चा मालाच्या प्रक्रिया करून पक्का माल बनवला जात नाही. टाईम उरला नाही, त्याने चौथा पॉईंटपासून सोडून दिलं, कारण हे एक्स्ट्रा होतं. पण त्याने पूर्ण केलं असतं तरी त्याला 3 मार्क मिळाले असते. त्याचबरोबर हा प्राथमिक द्वितीयक व्यवसायांना जोडणारा दुवा असतो. यामध्ये सेवा व्यवसाय जसे की माल वाहतुकीची सेवा असेल, विमा सेवा असेल, त्याचबरोबर बँकिंग सुविधा असेल, हे सर्व सुविधा ह्याच्यात दिल्या जातात. त्यामुळे तृतीयक व्यवसाय हे सेवा व्यवसाय म्हणून ओळखले जाते.
प्रश्न क्रमांक 3 असतो फरक स्पष्ट करा, प्राथमिक व्यवसाय द्वितीयक व्यवसाय. बघूया आता फरक. पहिला पॉईंट लिहिला, जे व्यवसाय प्रामुख्याने निसर्गावर आधारित असतात त्याला प्राथमिक व्यवसाय म्हणतात, आणि जे व्यवसाय हे प्राथमिक व्यवसायातून निर्माण झालेला जे काही कच्चा माल आहे त्या कच्चा मालावर जे आधारित असतात त्याला आपण द्वितीयक व्यवसाय म्हणतो. Then आहे प्राथमिक व्यवसायातून कच्च्या मालाची उत्पन्न केली जाते, तर द्वितीयक व्यवसायातून त्या कच्च्या मालावर प्रक्रिया केली जाते, म्हणून याला काय म्हणतो, प्रक्रिया उत्पन्न, प्रक्रिया म्हणतो, प्रक्रिया उद्योग म्हणतो. तिसरा पॉईंट लिहिला, प्राथमिक व्यवसायाला मूलभूत व्यवसाय म्हणतात, तर द्वितीयक व्यवसायाला उद्योग किंवा प्रक्रिया उद्योग म्हणतात. प्राथमिक व्यवसायाचे प्रमाण ग्रामीण भागात जास्त आढळते, द्वितीयक शहरी भागात जास्त आढळते. प्राथमिक व्यवसायाचे प्रमाण जास्त असलेल्या प्रदेशात कमी विकास असतो, तर द्वितीयक व्यवसाय जिथे असतो तिथे जास्त विकास तुलनेने पाहायला मिळतो. आणि प्राथमिकचे उदाहरण दिलं, शेती, खाणकाम, मासेमारी हे प्राथमिक आहे, तर द्वितीयामध्ये लोहपोलाद उद्योग, साखर उद्योग हे सगळे द्वितीयक उद्योग आहे. दुसरा आहे विस्तारणारा मनोरा आणि संकोचणारा मनोरा. तर हे सुद्धा मी IMP मध्ये दिलेले आहेत, तर याचे उत्तर इथून तुम्ही बघून घ्या, उत्तर कसे लिहायचे आहे. विस्तारणारा मनोरा आणि संकोचणारा मनोरा. ज्या मनोराचा तळ विस्तारलेला असतो व शीर्ष म्हणजे वरचा भाग निमुळता होत जातो त्या लोकसंख्या मनोराला विस्तारणारा मनोरा म्हणतो. तर ज्या संख्येचे तळ संकुचित व शीर्षाकडे ते मोठं होत जाते त्याला विस्तारत जाते, त्याला आपण संकुचित मनोरा असे म्हणतो. या लोकसंख्या मनोऱ्याचा जन्मदरी आणि मृत्यूदर दोन्ही जास्त असतो विस्तारणाऱ्याचा, तर संकोचणाऱ्या मनोऱ्याचा दोन्ही कमी असतो, जन्मदर आणि मृत्यूदर. हा मनोरा अवलंबित्वाची संख्या जास्त असल्याचे निर्देशक आहे, तर हा मनोरा अवलंबित्वाची संख्या कमी असल्याचे निर्देशक करतो. हे तुम्ही सगळे फरक बघू शकता. हे विकसनशील आणि हा अविकसित देशाचा द्योतक आहे, विस्तारणारा मनोरा, संकोचणारा विकसनशील देशाचा निर्देशक आहे. मळ्याची शेती आणि विस्तृत व्यापारी शेती, मी म्हटलं होतं शेतीचे कोणतेही प्रकार येऊ शकतात डिफरन्स बिटवीनमध्ये, म्हणजे फरक स्पष्ट करामध्ये. तर बघा हा तुम्ही फरक स्पष्ट करू शकता अशा प्रकारे. नंतर त्याने डायरेक्ट प्रश्न क्रमांक 6वा सोडवला आहे, ज्यामध्ये तिसरा की हा आकृती काढा, त्याने डायरेक्ट आकृती काढली कारण त्याचा हात दुखला वगैरे असेल एवढं सगळं लिहिता लिहिता, त्याने रिलॅक्ससाठी डायरेक्ट प्रश्न क्रमांक 6वा सोडवला, त्यातला तिसरा, कारण त्यात एकच आकृती काढायची असते 3 आकृत्यापैकी, त्याला 2 पैकी 2 मिळाले. ही आकृती इम्पॉर्टंट क्वेश्चनमध्ये मी डिस्कस केलीच आहे की भूगोलाच्या इतर शाखांशी संबंध, जसं की प्राकृतिक भूगोल, मानवी भूगोल आणि भौगोलिक भूगोल. प्रश्न चौथा सुरू केला त्याने डायरेक्ट. मग प्रश्न क्रमांक चौथा असतो, चौथामध्ये ब, जे की मला वाटतं हा आलेखाचं निरीक्षण करून प्रश्नाचे उत्तर द्यायचं असतो. तर त्याने आलेख सुरू केला. ज्यामध्ये प्राथमिक आर्थिक क्रियांमध्ये सर्वात कमी लोकसंख्या कोण्या वर्षी होती, तर 2011मध्ये. डायरेक्ट उत्तर लिहिले त्याने 2011मध्ये, ते अंडरलाईन केलं उत्तराला 13%. हे सगळं तुम्हाला नकाशा बघायचा आहे 2023चा बोर्ड पेपर घेऊन आणि त्याचे उत्तर इथे आहे, तुम्ही लिहू शकता पहिले आणि नंतर इथून चेक करू शकता. प्रश्न क्रमांक 5वा, टिपा लिहा. तर बघा, भूरचनेचा लोकसंख्या वितरणावर परिणाम. भूरचनामध्ये मैदान येतात, पर्वत येतात, पठार येतात, बर्फाच्छादित प्रदेश येतात आणि ते एकेका पॉईंटला मग काय केलंय, डायग्रामच्या थ्रू स्पष्टीकरण दिलंय. पर्वताचा लोकसंख्येवर होणारा परिणाम. पर्वतीय प्रदेश का असतो, तीव्र उताराचा प्रदेश असतो, त्यामुळे तिथे लोकसंख्या विरळ आढळते. मैदानी प्रदेशात शेती व्यवसाय, पाण्याची उपलब्धता, वाहतुकीची सुविधा असते, त्यामुळे ते लोकसंख्या तुलनेने जास्त आढळते. नंतर पठारे त्यांनी एक्सप्लेन केलं, पठारावर कसं लोकसंख्या असतात, जसं की तिबेटचे पठाराचे उदाहरण दिलं. बर्फाच्छादित प्रदेशामध्ये अटलांटिक खंड दिलं, जिथे की लोकसंख्या राहू शकत नाही, हवामानच तसं नसतं. किती मार्क पडले आउट ऑफ. प्रश्न क्रमांक 5 मधला चौथा सोडवला, प्रादेशिक विकासावर परिणाम करणारे घटक आणि ते प्राकृतिक घटक असेल, आर्थिक क्रिया असेल, भूमी उपयोजन, लोकसंख्या आणि ते प्रत्येक घटकाला त्याने स्पष्ट देखील केलेलं आहे. 4 पैकी 4. म्हणतात ना की मनाने कसं लिहायचं, हे असंच मनाने लिहायचं असतं. तुम्ही पॉईंट लक्षात ठेवा, त्याला स्पष्ट आपल्या मनाने करा. भूगोल अभ्यासकाची कौशल्ये. भूगोल अभ्यासकाची कौशल्ये बघा, विधानचे सुसंघटन, निरीक्षण, नकाशा काढणे, विधा विवेचन असेल, अहवाल लेखन करता आलं पाहिजे, नकाशा वगैरे काढता आला पाहिजे, हे सगळं आहे आणि त्याला त्याने स्पष्ट केलं आहे. 4 पैकी 4. अशा प्रकारे त्यांनी टिपा लिहा, त्यांनी लिहिलेलं आहे. नंतर प्रश्न क्रमांक 6 अ, 6 येतो जो की उताराच्या आधारे प्रश्नांची उत्तरे लिहायचा असतो. तर हे बघा, हा उतार्यावरच्या उतारा आलता त्यावेळेस आणि त्याच्यावरचे हे प्रश्नाचे उत्तरे आहे. तुम्ही उतारा बघू शकता पेपरमधून. 6 पुन्हा सोडवण्यात आला त्याच्याकडून. ओके, पुन्हा सोडवण्यात आला, रिपीट लिहिलं बघा एक्झामिनरने, रिपीट झालं, त्याला लक्षातच नाही की मी डबल सोडवलं म्हणून. आणि आता 6 मधले 1 त्याने डबल लिहिलं आहे, म्हणजे 3 वेळा हा प्रश्न लिहिला त्याने. पहिलं तेच भूगोलाच्या विविध शाखा आणि दुसरा हा मनोरा स्पष्ट केला त्याने. मनोरा नाही, लोकसंख्या संक्रमण सिद्धांताचे टप्पे तरी त्याने स्पष्ट केलेले आहेत, त्याला सुद्धा त्याला आउट ऑफ मिळाले, बट that is ते सुद्धा एक्स्ट्रा होतं. महत्त्वाचा प्रश्न असतो प्रश्न क्रमांक 7. त्यातून आपल्याला काय कळलं टॉपरच्या आन्सर शीटमधून, तर महत्त्वाचे मुद्दे अंडरलाईन करायचे, टिपा लिहा, हे पॉईंट वाईज लिहायचं आणि त्या पॉईंटचे स्पष्टीकरण आपल्या स्वतःच्या भाषेत लिहायचं, उदाहरणं द्यायचे. त्याचबरोबर आकृत्या काढायच्या, जसं की लोकसंख्येच्या भूरचनेचा लोकसंख्येचा परिणाम, त्यांनी सगळी आकृती काढली, नंतर एक्सप्लेन केलं. त्याचबरोबर नकाशे होऊ शकले तर टेन्सिलचा वापर करा नकाशे काढण्यासाठी. टेन्सिल मिळतात, जे जिल्ह्याच्या ठिकाणी राहतात त्यांना टेन्सिल माहीत असेल, भूगोलासाठी टेन्सिल मिळतात. त्याचा मी फोटोसुद्धा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला टाकेल की कशी राहतात टेन्सिल. तुम्हाला जगाची टेन्सिल घ्यायची आहे, त्यातून तुम्हाला वर्ल्ड मॅप लवकर ड्रॉ करता येईल आणि ते अलाउड आहे. त्याचबरोबर अजून एक गोष्ट कळाली आपल्याला की भौगोलिक कारणे लिहा, हे 6 ते 7 पॉईंटमध्ये लिहायचं आणि आखरी त्याच ओळीचं कन्क्लुजन करायचं. त्याचबरोबर महत्त्वाचे मुद्दे अंडरलाईन करायचे. प्रश्न रिपीट झाला तरी भ्यायचं नाही की मी डबल डबल तीस तीस प्रश्न सोडवला. टाईम असेल तर तुम्ही असे प्रश्न डबल सोडू शकता. की वाटत असेल मला की ह्या प्रश्नात मला थोडं कमी मार्क मिळेल तर एखादी एक्स्ट्रा लिहू शकता, टाईम उरला तर. त्याचबरोबर पेज उरला तर टेन्शन घ्यायचं नाही किंवा पेज माझं अचानक लिहिता लिहिता सुटून गेलं तर त्याला क्रॉस मारून घ्यायचं. आणि प्रश्नाचा क्रम मागे पुढे केला तरी चालतं, पण कसा क्रम असं नाही की प्रश्न क्रमांक 6 मधला एक इथं सोडवला आणि डायरेक्ट 10 पेज सोडवल्यावर प्रश्न क्रमांक 6 मधला दुसरा सोडवला, असं न करायचं. प्रश्न क्रमांक 6 घेतला ना, आधी 1 सोडवला, 2 सोडवला, 3 सोडवला, चौथा येत नाही, पाचवा येत नाही, मग डायरेक्ट 6वा घ्यायचा आणि 6व्यालाच कंप्लीट करायचं. 6व्याचा अ ब सगळं, नंतर मग 7वा सुरू करायचा, नंतर चौथा, नंतर 5वा, असं करू शकता. पण जो प्रश्न घेतला त्यातले उपप्रश्न पूर्ण झाले पाहिजे एकाच ठिकाणी, नाहीतर प्रश्न क्रमांक 5 1 इथं आणि 9 पेजानंतर प्रश्न क्रमांक 5 2 असं बिलकुल चालणार नाही. प्रश्न क्रमांक 5 घेतला तर त्याचं 1 2 3 4 सगळे लिहायचे, नंतर लगेच प्रश्न क्रमांक 7वा घ्या, नंतर 7वा पूर्ण केल्यावर 6वा घेऊ शकता. म्हणजे चेंज केलं चालेल, बट त्यातले उपप्रश्न चेंज नाही करायचे. ओके, कळालं? प्रश्न क्रमांक 7वा खूप महत्त्वाचा असतो, एकाच प्रश्नाचं उत्तर 8 मार्काचं लिहायचं असतो. तर उद्योगाच्या स्थानिकीकरणावर परिणाम करणारे घटक यांनी लिहिले आहे, जसं पाणी पुरवठा असेल, ऊर्जा साधने, हवामान, मजुराची उपलब्धता, भूमिसंरचना, जमीन, कच्च्या मालाची उपलब्धता. नंतर उद्योगाच्या स्थानिकीकरणावर प्रामुख्याने मानवी घटक, भांडवल, वाहतूक, रोजगार यांसारखे घटक परिणाम करतात. त्याचबरोबर काही प्राकृतिक घटक सुद्धा परिणाम करतात, ते पुढील प्रमाणे. प्राकृतिक घटक जमीन, उद्योगाची स्थापना सर्वसाधारणपणे सपाट जमीन मैदानी प्रदेशात केली जाते, कारण या प्रदेशात वाहतुकीची सुविधा असते आणि त्यामुळे कच्चा माल पक्का मालाची वाहतूक सहजपणे होऊ शकतो. जसं साखर उद्योग हा विस्तृत प्रदेशात उभारला जातो, लोह उद्योगसुद्धा.
दुसरा पॉईंट त्यांनी लिहिला आहे हवामान. हवामान कसं असलं पाहिजे, दमट हवामान असेल तर तिथे सिमेंट उद्योग जमणार नाही, कारण सिमेंट उद्योग कोरड्या ठिकाणी पाहिजे, नाही सिमेंटाचा गोठा बनतो. त्याचबरोबर वस्त्र उद्योगासाठी कसं दमट हवामान लागते, तिथे सुती वसा बनला पाहिजे कापडाचा, सर्व आहे. नंतर पाणी पुरवठा, पाण्याची खूप गरज असते. त्याचबरोबर पाणी सगळे उत्पादन तयार करायला पाणी पुरवठा उद्योगासाठी महत्त्वाचा भाग असतो. त्यामुळे नंतर कच्च्या मालाची गरज, कच्चा मालसुद्धा महत्त्वाचा असतो. सगळं त्यांनी बघा किती 3 4 3 पेज लिहिले आहेत, चौथं पेजसुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे, तेव्हा त्याला 7 पैकी 7 मार्क मिळाले. 4 पेज लिहिले आहे त्याने 7 मार्काला, 7वा प्रश्न म्हणजे 8 मार्कासाठी त्याने हे एक पेज पूर्ण भरून, हे दुसरं पेज, तिसरं पेज आणि चौथं पेज, 4 पेज लिहिले आहेत त्याला तेव्हा 8 पैकी 7 मार्क मिळाले. ओके, डायग्रामसुद्धा काढली आहे आणि मग प्रत्येक पॉईंटला आपल्या भाषेत स्पष्ट करण्याचा त्याने प्रयत्न केलेला आहे. कच्चा माल असेल, मग त्यांनी लिहिलेलं बघा उदाहरणाला त्यांनी अंडरलाईन केलं आहे. नंतर ऊर्जा साधने, जसं की इलेक्ट्रिसिटी खूप महत्त्वाची असते, कोळसा खूप महत्त्वाचा असतो. नंतर भूमी स्वरूप, अशा प्रकारे त्यांनी एक्सप्लेन केलं. आता हे नकाशा कधीही नकाशाची पुरवणी मिळतात त्यावर सॉल्व्ह करायचा आणि तो आखरीला पुरवणी चांगली फिट्ट बांधायची जेणेकरून निसटला नाही पाहिजे. नकाशा बघा सूचना काय दिली, ही पुरवणी फक्त संबंधित प्रश्नासाठीच वापरावी, म्हणजे नकाशासाठीच वापरावी, यावर कोणताही दुसरा प्रश्न लिहायचा नाही. आतील पानावर जगाचा नकाशा आराखडा दिलेला आहे, नकाशा पुरवलेला आहे तुम्हाला. नकाशात वेगवेगळे घटक दाखवण्याकरिता खुणा वापरायच्या आहे, चिन्ह वापरा, खुणा वापरा, पेन्सिल, कलर पेन्सिल, पेन्सिल हा स्केच पेन नाही, पेन्सिलचा वापर देखील करू शकतो भेटल्या तर, नाहीतर साध्या खुणा आणि चिन्हे वापरू शकतो. तर हे तुम्हाला थोडं बघताना थोडं तिरपं करावं लागेल तुम्हाला मोबाईल वगैरे, बट तुम्ही हे बघू शकता की त्यांना कसं दाखवलं आहे. 6 पैकी 6 मार्क मिळाले आहे त्याला. आणि याविषयी डोंट वरी, कारण की आपल्याला नकाशा लिहा किंवा नकाशा भरा हा प्रश्न मी तुम्हाला सांगितला आहे, महत्त्वाचे कोणते कोणते पॉईंट येऊ शकतात ते तुम्ही केलेले सुद्धा आहे. तर हे PDF मिळेल, त्यात तुम्ही हे रीड आउट करू शकता, वाचू शकता नकाशा. त्याचबरोबर मला काही सांगायचं आहे जे म्हणजे ह्या पेपरमध्ये टॉपरचे सगळे आपल्या स्ट्रॅटजी कळाली. त्याचबरोबर नकाशा चांगला भरा, नकाशाची पुरवणी चांगली फिट्ट बांधा आखरीला. थोडा टाईम 5 मिनटं राहू द्या पेपर चेक करायला. एक्स्ट्रा लिहित बसू नका, जो प्रश्न येत आहे त्याला खूप लिहायचं आणि जे येत नाही त्याला कमी लिहायचं असं करू नका. पेन्सिलचा वापर करू शकता, ज्यांना पेन्सिल मिळणार नाही ते नकाशा हाताने सुद्धा ड्रॉ करण्याचा प्रयत्न करू शकता जर शक्य असेल तर. त्याचबरोबर प्रश्नांतील जे उत्तर आहे त्याला अंडरलाईन करा महत्त्वाच्या मुद्द्याला. उत्तर असं नाही की भौगोलिक भाषेतच लिहिले पाहिजे, तुम्ही तुमच्या मनाने लिहू शकता, पण पॉईंट तेच असले पाहिजे किंवा त्याचा जो मूळ भाग आहे किंवा मूळ घटक आहे तोच असला पाहिजे, नाहीतर काही पण लिहायचं असं नसतं चालत. ओके. आणि थोडीफार माझी तब्येत बरोबर नव्हती काल, त्यामुळे एकही व्हिडिओ लेक्चर येऊ शकला नाही. आज थोडं बरं लागतंय, ताप वगैरे होता थोडाफार, ते कमी झाला आहे, त्यामुळे आज मी हा व्हिडिओ शूट केला आहे. त्यानंतर लगेच आपले सगळे आज भूगोलचं आज कव्हर होऊन जाणार, उद्या फक्त इतिहास कव्हर करणार. 2 दिवसात आपले होल सिलेबस कंप्लीट. याचे नोट्सचं मी रिव्हिजन घेणार नाही, शक्य झालंच तर पेपराच्या दिवशी मी सकाळून घेईल, परंतु तोपर्यंत तुम्ही नोट्स अपलोड केले आहेत टेलिग्राम आणि व्हॉट्सअपला, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. ते PDF 1 page notes आहे, एक चॅप्टर एक पेज, असे 6 चॅप्टरचे फक्त 6 पेजामध्ये नोट्स अवेलेबल आहे आपल्याकडे, तर ते तुम्ही घेऊ शकता तिथून डाउनलोड करून. धन्यवाद, भेटूया पुढल्या लेक्चरमध्ये.